चाळीसगाव डेरा बर्डीजवळ रेशन धान्य वाहतूक गाडी पकडली. परवाना बोर्ड नाही, रूट बदलला, प्रशासनाकडून तातडीने कठोर कारवाईची मागणी. चाळीसगाव, जळगाव, दि. 13 डिसेंबर 2025. चाळीसगाव तालुक्यात सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पीडीएस धान्याच्या अफरातफरीचा एक अत्यंत गंभीर आणि संशयित प्रकार आज उघडकीस आला असून दैनिक सर्वांचा ग्रामस्थचे संपादक किसनराव जोरवेकर यांच्या सतर्कतेमुळे शासकीय नियमांचे उल्लंघन करणारी रेशनचा माल घेऊन जाणारी एक गाडी डेरा बर्डीजवळ पकडली गेली आहे. आज 13 डिसेंबर 2025 रोजी दुपारचं 1 वाजून 20 मिनिटे वाजताच्या सुमारास जीपीएस फोटोनुसार नोंद, संपादक किसनराव जोरवेकर हे मेहुणबाऱ्याकडे प्रवास करत असताना डेरा बर्डीजवळ त्यांना रेशनचा माल घेऊन जाणारी ही गाडी संशयास्पद वाटली. त्यांनी त्वरित चालकाला गाडी थांबवण्याचा इशारा देऊन तपासणी केली असता या मालवाहतुकीत तीन मोठे आणि गंभीर नियमभंग समोर आले. अत्यंत गंभीर नियमभंग. परवाना परमिट नाही. गाडीवर शासनाच्या मालवाहतुकीचा कोणताही अधिकृत परवाना लावलेला नव्हता. 2. शासकीय बोर्ड नाही. वाहतुकीचा उद्देश स्पष्ट करणारा कोणताही शासकीय फलक, बोर्ड गाडीवर नव्हता. 3. अधिकृत रूट बदलला. गाडीमध्ये तळेगाव आणि रोहिणी येथील स्वस्त धान्य दुकानाचा माल भरलेला असूनही तिने अधिकृत मार्ग राष्ट्रीय महाविद्यालय right arrow Khadki, right arrow Talegaon right arrow Rohini सोडून मेहुणबाऱ्याकडील डेरा बर्डीच्या अनधिकृत मार्गाने आणली गेली होती. संपादकांनी चालकाला मार्गात बदल करण्यामागचे कारण विचारले असता त्याने कोणताही समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यामुळे हा माल अधिकृत दुकानांवर न नेता काळ्या बाजारात वळवण्याचा डायव्हर्शन गंभीर प्रयत्न होत असल्याचा संशय बळावला आहे. वाहतूक मार्गात बदल करण्यासाठी आवश्यक असलेली तहसीलदार चाळीसगाव यांची पूर्वपरवानगी घेण्यात आलेली नव्हती. त्वरित कारवाईची मागणी. संपादक किसनराव जोरवेकर यांनी या सर्व गंभीर अनियमिततेची माहिती तातडीने चाळीसगावच्या तहसीलदार साहेबांना कळवली असून घटनेचे जीपीएस वेळेसह फोटो आणि व्हिडिओ पुरावे म्हणून पाठवले आहेत. या गंभीर उल्लंघनाबद्दल संबंधित वाहतूकदार, चालक आणि जबाबदार व्यक्तींवर जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अंतर्गत कठोर कायदेशीर कारवाई करण्याची आणि त्वरित गाडी व माल जप्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. रेशन धान्याच्या गैरव्यवहाराची ही साखळी तोडण्यासाठी प्रशासनाने कोणतीही दिरंगाई न करता तात्काळ आणि कठोर कारवाई करावी, अशी नागरिकांकडून तीव्र अपेक्षा व्यक्त होत आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव.